म्हसळ्यामधील चौदा वर्षीय मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. माणगाव शासकीय रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबानं केलाय. दोषी अधिकारी आणि डॉक्टरांवरती कारवाई होण्याची शक्यता आहे, तशी मागणी कुटुंबियांनी केलेली आहे. दोषी अधिकारी आणि डॉक्टरांवरती कारवाई करा अशी मागणी ग्रामस्थांनी आणि कुटुंबांनी केलेली आहे.
चौदा वर्षाचा मुलगा रात्री साडे अकरा वाजता आपल्या आर एच म्हसळ्याला आलेला. आपले ऑन ड्युटी डॉक्टरांनी त्याला चेकअप केलं. त्या तो त्याला हायग्रेड फीवर होता, ताप जास्त होता, इरिलेव्हंट टॉक म्हणजे काही पण बोलत होता आणि डिसओरिएंटेड होता. म्हणून आपण त्याला I V paracetamol लावलेला आणि पेशंटचा ताप कमी केला. नंतर तो डिसओरिएंटेड होता म्हणून त्याला आपण रेफर माणगावच्या सिव्हिल हॉस्पिटलला केलेलं होतं. आणि सकाळी आता अकरा आठ वाजता पेशंट आपल्या हॉस्पिटलला आला तेव्हा ब्रॉट डेड होता.
रोजचे सर्वसाधारणपणे ऐंशी ते एकशे दहा रुग्ण अपघात विभागामध्ये उपचारासाठी येतात. रुग्णांची संख्या पाहता आणि इथं होणारे ऑपरेशन्स, इथं होणाऱ्या प्रसूती, वर्षाकाठी बाराशे पंधराशे प्रसूती, मेजर ऑपरेशन जवळपास वर्षाकाठी हजार बाराशे ऑपरेशन्स, कामाचा लोड जास्त आहे. आणि हे महत्त्वाचं ठिकाण असल्याकारणाने इथना अशी चुकी नाही झाली पाहिजे ह्या मताचा मी आहे.